घेऊन जायचंय.
10 या मैदानातील वळा. 1ला उमरेकर आहेत, 2ला सासवडकर आहेत, 3ला अडवली कल्याणकर आहेत. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 10 या मैदानातील सुटला आणि 10 मध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्या अलीकडं सुंदर अशी गाडी पोहोचले. अतिशय सुंदर आणि अच्युत निर्वाद वर्चस्व.
काय गडबड आहे हो, निकालात जाणारे पंच. अहो काय करायचं यांचं, कसा निकाल द्यायचा? जनाची नाही मनाची निकाल देणाऱ्यांनी कसं द्यायचा, लॉबी बीबी कसं बघायचं? माणूस माणसातच राहिला नाही, त्याला कळनाच काय चाललंय.
येऊ द्या 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 11 ते 20 वाले आणि पंच आत्ताचा निकाल घ्याव.
हा ओझर्डीकर रेठरेकर आपल्या बैलांची नावं सांगायची आहेत 9 मधली आणि 10चा निकाल. साजेद ग्रुप पटेल नवी मुंबई कोपरखैरणे, श्रीमंत निकम जाव प्रवीण फौजी अंगापूर यांच्याकडून या ठिकाणी भैयाला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
पंच आत्ताचा निकाल घ्याव. अध्यक्ष गाडी क्रमांक 10चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.